याला काय होतं? तर नमस्कार मंडळी, कसे आहात मंडळी? गेले कित्येक दिवस झालं पाऊस पडतोय आणि तुम्ही बघू शकता हे पाणी जे आहे ते अशा प्रकारचं इतकं प्रचंड पद्धतीनं आमच्या शेतात पाणी साचलेलं आहे. बघू शकता पाणी, काय पाणी आहे का काय राव. आणि हे जे काय पाणी आहे समोरचं तुम्हाला जे दाखवलं ना आत्ता, हे पाणी, ह्या पाण्याचा झिरपा आमच्या खाली शेतामध्ये दिसतोय. ते बघू शकता दादा, एवढं भयंकर पाणी, त्या पाण्यामुळे एवढं नुकसान भरपूर प्रमाणात झालं आहे. पलीकडे बघा दिसतंय का तुम्हाला, बाजरी पूर्णपणे वाया गेलेली आहे. आणि इथं मला काय वाटत नाही आता एक 2-4 महिने वापसा येईल म्हणून, कारण आयुष्यामध्ये मी माझ्या इतकं पाऊस कधीच बघितला नव्हता, एवढा भयंकर पाऊस पडलेला आहे. आणि पूर्णपणे शेताचं सुद्धा नुकसान आपण बघू शकता. पूर्णपणे हे इथून वाहून गेले, इथं खड्डा पडलाय आणि हे असं पाणी साचलंय एवढं बेकार. म्हणजे काय हो, काय करायचं अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी करायचं काय? हा, मला सांगा ना. कारण अगोदरच तो परिस्थितीनं खचलेला असतो, त्यात हे असं नैसर्गिक संकट. आता याला संकट पण म्हणता येणार नाही बरं का, कारण ज्यावेळेस आपण आपलं काम करत असताना ते काम किती प्रामाणिक आणि निसर्गाच्या विरोधात करतोय त्याचं उत्तम उदाहरण हे आज निसर्गाने दाखवून दिलेलं आहे. जर निसर्गाच्या विरोधात तुम्ही काय गोष्टी कराल तर निसर्ग 100% हा तुमच्यावरती कोपला तर तो काहीही करू शकतो, कारण निसर्गाचा मालक कोणीच नाही मित्रांनो. त्याने शेवटी दाखवून दिलं की सर्वश्रेष्ठ आणि सर्वात मोठा आणि सर्वांच्याहून ही अगदी मोठा निसर्गच असतो, हे पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आपण ज्यावेळेस पाऊस नव्हता त्यावेळेस आपल्याला वाटायचं की यायला पाऊस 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 असावा, आणि ज्यावेळेस पण पाऊस झाला त्यावेळेस ही अशी परिस्थिती, म्हणजे शेतकरी हा पूर्णपणे त्या वडापावाच्या परिस्थितीसारखा निर्माण झाला आहे. वरून पाव, खालून पाव आणि मध्ये वडा, अशी काही शेतकऱ्याची परिस्थिती झालेली आहे. भगवंत करू लवकर त्याला म्हणजे उमेद आणि ताकद याच्यातून बाहेर निघण्याची देवो, एवढीच अपेक्षा करतो. हे तर आपलं नुकसान नाहीच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज कित्येक ठिकाणी नदी काठ किनाऱ्याच्या ठिकाणची जी काही परिस्थिती आहे शेतकऱ्याची खूप भीषण आहे. आणि खरंच शेतकऱ्यासारखं मोठं मन संपूर्ण विश्वामध्ये कुठंच नाही आणि बघायला देखील मिळणार नाही. दुःख आलं तरी शेतकऱ्याने सहन करावं आणि नफा झाला तर तो फक्त लोकांना नफा दिसतो. तुम्ही भरपूर कमवताय की भरपूर काय काय करताय की अशा काही गोष्टी आहेत, असं हरकत नाही. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याचं इतकं नुकसान झालं आहे, विचारायला सोय नाही. हा व्हिडिओ संपूर्णपणे बघितल्याबद्दल मी तुमचा मनस्वी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि हो, शेतकरी राजाला सपोर्ट करा, कारण शेतकरी हा उभ्या जगाचा पोशिंदा आहे. तो आहे तर संपूर्ण जग आहे. एखाद्या वेळेस जर का शेतकरी राजाने याला काय होतं? हा, मला वाटलं तिचं काय झालं, तिचं गेलं, गायब झालं. हा बघा, निघलं निघलं, दिसलं का? ते बदकाची पिल्लं आहेत बहुतेक. मी म्हणलं तोंड वरती करून ते पोहतोय, असं वाटलं की काहीतरी आहे, काय की वेगळंच नाही पण. आणि काय सांगत होतो मी, हा शेतकरी हा उभ्या जगाचा पोशिंदा आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकरी हा जगला पाहिजे तरच पुढची जी पिढी आहे किंवा पुढचं जे कुठलंही कार्य आहे ते कार्य सक्षमतेने पूर्णपणे उभं राहणार असं मला वाटतंय. सो रिस्पेक्ट ऑल फार्मर्स, मला एवढंच या ठिकाणी सांगायचं. आणि खरंच खूप छान वाटलं रानात आलो. पाऊस जसा पण येत होता तसं रानात येणं झालंच नव्हतं आणि आज आलो. आज आल्यानंतर पाहिली ती परिस्थिती अगदी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण आता शेवटी निसर्गापुढं काय हो आपलं चालणार, शेवटी तो निसर्ग आहे. कुठेतरी आपण केलेल्या चुका मान्यच कराव्या लागतील आणि त्या प्रत्येकाने जर मान्य केल्या तर पुढं भविष्यात अशा गोष्टी होणार नाहीत असं मला या ठिकाणी वाटतं. आणि हा वेळ देऊन व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचाही मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.